नमस्कार, Police Warta News आपले सहर्ष स्वागत. देशातील एक नंबरचा स्कायवॉक माळशेज घाटात होणार. माळशेज घाटात आमदार किसन कथोरे यांच्या शुभहस्ते भारतातील सर्वात मोठा दोन हजार फूट डिझाईन व एक हजार फूट लांबीच्या ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. संबंधित कार्यक्रमात बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जगात एक नंबरचा स्कायवॉक माळशेज घाटात साकार होणार असून त्याबाबत उपस्थित जनसमुदायाला माहिती देताना आमदार किसन कथोरे म्हणाले.
सांगण्याचा हेतू असा आहे, मी या ठिकाणी सुद्धा ज्या ज्या वेळेला आलो त्या टायमाला काहीतरी नवीन करण्याचा संकल्प केला. इथं संकल्प केला त्या टायमाला नवीन काही अशा अगोदर घाटामध्ये काही नवीन बनवण्याचा प्रयत्न केला. मी चायनाला गेलो होतो आणि चायनाला काचेचा स्कायवॉक आहे, तो जगातला सगळ्यात मोठा आहे, सत्तर मीटरचा आहे. सत्तर मीटरच्या स्कायवॉकवर मी चालत गेलो थोडासा एक दहा पंधरा, जसं आता गुंजाळीने सांगितलं की दरी पाहिली का आपले डोळे बदलतात, आणि मी डायरेक्ट रडायलाच लागलो आणि अंग टाकून दिलं. म्हणलो मेलो आता काय मी वाचत नाही. ती काच तुटत नसते, काही नसते, पण त्या काचेवरून जर खाली नजर गेली तर हजारो फूट खोल. जसा हा तीन हजार आहे तो दोन हजाराचा स्कायवॉक आहे. मग मला माझे डोळे बांधून मला काढलं बाहेर. त्यानंतर माझ्या हे मनात आलं, मी इकडचा आमदार झाल्यावर, की चायनासारखं जर माळशेजला आपण जर घेतलं तर काय होईल. आणि त्याची सुरुवात जिल्हा नियोजन मंडळामधून सुरुवात केली. त्याला पाच कोटी रुपये आपण डीपीआर बनवायला मंजूर करून घेतले. डीपीआर झाला, पूर्ण मान्यता झाली, पुन्हा सरकार बदललं आणि हा सुद्धा सगळा वनपट्टा आहे. याच्या परवानग्या सुद्धा फार किचकट होत्या, पण वन विभागाने आपल्याला एवढं चांगलं सहकार्य केलं. नाशिक जिल्ह्यामध्ये आपल्याला दहा हेक्टर जागा वन विभागाला दिली आणि आपला हा पट्टा सगळा मोकळा झाला. त्याचा फायदा आज असा होऊन जातोय की काचेचा स्कायवॉक हा बऱ्याच जणांना वाटला होता ता होईल का, खाली बातम्या आल्या, बऱ्याच आमच्या पत्रकारांनी पण बातम्या टाकल्या होत्या, पवारनी नव्हती टाकली, की हे फक्त चॉकलेट होतं. खरं म्हणजे चॉकलेट खाण्यासारखं असते, ते खायची सवय पाहिजे त्याला. चॉकलेट नाही, खऱ्या अर्थाने आपण क्रीम आणलं होतं आणि ते क्रीम अंमलात येतंय. चायनाचं सत्तर मीटरचं आहे, आपलं जवळजवळ एकशे पंचवीस ते तीस मीटरचं आहे. म्हणजे जगातलं सगळ्यात मोठं काचेचा स्कायवॉक जर होईल तर तो आपल्या माळशेजचा होतोय.
माळशेज घाटात काचेचा स्कायवॉक झाल्याने उत्पन्नाचा सोर्स निर्माण होणार असून या काचेच्या स्कायवॉकची गिनीज बुकमध्ये नोंद होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. Police Warta News साठी दिनेश पाटील, कल्याण.